जय जय हो गुरुदेव.
आता स्टार्ट.
वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीने मुखेड विधानसभा मतदारसंघातील वीरशैव lingayat बांधवांचा भव्य असा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. दिनांक 30 सप्टेंबर रोजी शिवलिंग शिवाचार्य महाराज तमलूर, मुखेडचे विरूपाक्ष शिवाचार्य महाराज व बेटमुगऱ्याचे सिद्धलया स्वामीजी महाराज यांच्या पवित्र सानिध्यामध्ये म्हणजे समाजाचे राज्यसभेचे खासदार माननीय अजितजी गोपछडे व लातूरचे माननीय खासदार काळगे साहेब व तसेच कोल्हापूरचे माजी मंत्री महाराष्ट्र राज्य व विनयजी कोरे आमदार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली यांचा सत्कार सोहळा सुद्धा ठेवण्यात आलेला आहे. तरी मुखेड मतदारसंघातील सर्व वीरशैव बंधू भगिनींना मी माझ्या वतीने व समाजाच्या वतीने असं नम्र आवाहन करतो की उद्या 30 सप्टेंबर रोजी सकाळी ठीक 10 वाजता हजारोच्या संख्येने मेळाव्याला उपस्थित दाखवून समाजाची एकजूट दाखवून द्यावी, अशा प्रकारची नम्र विनंती करतो.
देव तुम्हारी जय जय हो.